म्हणजे ज्यावेळेस आपण कमाई करतो ना, तर गुरु दक्षिणा हा प्रकार कसा असतो की तुमचं समर्पण आहे, तुमचा अहंकार आहे, तुमचा भक्ती आहे, हे पण समर्पण करू. जे पारायण करत असतो ते नाथ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सूक्ष्म रूपाने आपल्या बरोबरच असतात. त्यामुळे जर आपल्याला स्वप्न पडले तर याला एक तर जाणकार व्यक्तींशी चर्चा करून तुम्ही त्याचं सोल्युशन शोधू शकता.
प्रत्येक भक्तांच्या घरी त्यांचा फोटो असतोच.
बरोबर.
मग नक्की फोटो चा काही नियम वगैरे आहे का, की तो कुठं ठेवला पाहिजे किंवा ते असताना काय केलं पाहिजे किंवा काय नाही? आणि नक्की पारायण करताना आपली मुद्रा कशी असली पाहिजे?
अच्छा, म्हणजे तुम्हाला बसणं किंवा काय पारायण करताना आसन लोकरीचं वगैरे घ्यायचे, कारण आपली जी ऊर्जा क्रिएट होती की ती अर्थमध्ये लगेच जायला नको.
हां. हं. हं.
तुम्ही सुखासनात बसू शकता, पण तुम्ही योगी असाल किंवा तुम्हाला योगाचा अभ्यास असेल तर पद्मासन लावू शकता.
हं.
पण सुखासन सर्वात महत्त्वाचं, म्हणजे आपण पालथी मांडी घालून बसतो तसं, किंवा वज्रासनातही बसू शकतो.
हं.
याच्यात आसनांचं वेगवेगळे, जर तुम्हाला पोटाचे विकार असतील तुम्ही वज्रासनात बसवा. म्हणजे जसं आपण मुसलमान पद्धतीमध्ये नमाज पडताना जसं बसतात, पाय दुमटून पाठीमागे घेऊन अंगठ्याचे एक क्रॉस करून बसायचं, त्याला वज्रासन म्हणतो आपण.
हं, हं. हं.
नाहीतर सरळ मांडी घाला, फक्त पाठीचा कणा हा सरळ पाहिजे.
अच्छा.
ज्यावेळेस आपण पाठीचा कणा सरळ नसतो ना, त्यावेळेस ऊर्जा क्रिएट होताना तो मेरुदंडातून ती ऊर्जा वर सरकत असते ना.
हं.
ही सूक्ष्म प्रक्रिया आहे. तुम्हाला कदाचित जर असेल याविषयी जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा. आपण अजून पुढच्या Podcast मध्ये या बाकीच्या विषयांना एकत्र घेऊच. पण आज आपण पारायण करताना जेव्हा बसतो आपण सरळ बसण्याचा एक फायदा आहे की तुम्हाला तुमच्या बॉडीकडून काम करून घ्यायचे. आणि जेव्हा तुम्ही वाकून बसता, पुढे झुकता किंवा मागे, तर आळस चढू शकतो थोडासा.
हं. हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाचं 90 डिग्री म्हणजे मेरुदंड दंड जो असतो त्याच्यातून ऊर्जा लवकर वर सरकते.
बरोबर.
बस, बाकी काहीच नाही. एकदम सिंपल, सरळ, साधं, सोपं. सुखासनात बसायचं, भाव प्रगट व्हायला पाहिजे आणि आपण शरण जाऊन पारायण करायचंय.
हं. बरोबर, बरोबर.
बस. भक्ती, भक्ती आणि भक्ती, लीन दीन, ज्याला म्हणतो ना तन मन धन, हे समर्पण करून जर आपण त्यांना शरण गेलो तर ते आशीर्वाद मिळणंच मिळणं आहे.
बरोबर. आत्ता आपण ते कसं करावं हे बघितलं. तर आता हे पारायण करत असताना काय काय गोष्टी करू नयेत, जसं की मांसाहार आहार असेल आपला, कोणतं दुष्कर्म असेल तर ते करू नये, अशा कोणत्या गोष्टी त्या टाळाव्यात?
बरं, याच्यात जर तुम्ही मुळात 18 ते 21 असाल तर तुम्ही ब्रह्मचर्य या आयुष्यात असाल तर तुम्हाला लोकसंपर्क थोडासा कमी ठेवायचा आहे. जर तुम्ही जॉब करत असाल तर कमीत कमी बोलायचं आहे, खोटं बोलायचं नाही बिलकुल. आहार सात्विक घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की जास्तीत जास्त त्या फ्रिक्वेन्सीत राहून कामुक विचार असतील, वेगवेगळे व्हिडिओज असतील, फिल्म बघणं बंद करायचे, कारण शेवटी जे बघितलं तेच आपले विचार येतात ना.
बरोबर.
जास्तीत जास्त त्या फ्रिक्वेन्सीमध्ये राहायचं. आणि जर तुम्ही संसारी असाल तर घरी ब्रह्मचार्य पालन करायचे. जर आपली माता भगिनी असेल, तुमची पत्नी असेल, यांचाही सहकार्य घ्यायचं आहे. शुचिर्भूत होऊन स्नान करून त्यांना स्वयंपाक आणि जे अन्नपदार्थ बनवतो त्यावेळेस त्यांनाही जप करत असताना बनवायला लावायचे. कारण स्वयंपाक करत असताना, नैवेद्य बनवत असताना जे विचार आपल्या मनात किंवा डोक्यात बुद्धी चालत असतील ते त्याच्यात सम्मिलित होऊन आपल्याही फ्रिक्वेन्सी त्या खराब होऊ शकतात. त्यामुळे पूर्वी जसं जात्यावर ओव्या म्हटल्या जायच्या, तसे स्वयंपाक करताना नाथांचा मंत्र असेल किंवा त्यांचे वर्णन असेल किंवा त्यांचे गाणे असतील किंवा त्यांची काही कथा असतील, त्यांनाही ऐकायला तुम्ही वाचन करत असताना त्यांनाही सांगायचं की तुम्ही ऐका, तोही त्यांना पुण्याचा भाग होईल. अशा सोप्या पद्धतीने याच्यात जास्त ना नियमावली नाही आहे मुळात. आणि तुम्ही मुळात फार काही उद्दिष्ट किंवा मागणी ठेवून नाही मागत. तुम्ही एक समर्पक भावाने सुरुवात करा आणि प्रभू नाथ जे आहे ते आपल्या एक आशीर्वाद हे समजून घ्या. दंड देतील किंवा आपलं चुकलं तर काही रागवतील असं काहीच नाही आहे. तुम्हाला जितके भोळी भक्तीने करता येईल तेवढं तुम्ही करा, बस एवढं सिंपल याच्यात गणित आहे, बाकी काहीच नाही.
ह्याच्यामध्ये असा एक अजून एक छोटासा प्रश्न होता की काही वेळा काय होतं की आपल्याकडनं जे पारायण करतो ते अर्धवट राहिलेलं असतं.
बरं बरं.
काही त्यांचे इश्यूज असतील, पर्सनल इश्यूज असतील, पण त्याच्यामुळे काय होतं की लोकांच्या मनात शंका कुशंका असतात किंवा काही लोक घाबरलेले असतात की बाबा जर पारायण माझा अर्धवट राहिलं तर पुढे काय होईल, मग मी करू का नको.
बरोबर
आणि काही काही लोकांचं असं असतं की ते करणं शक्यच नसतं काही कारणांमुळे.
बरोबर.
तर ह्याच्यावरती नक्की काय आहे उपाय किंवा मग कशा पद्धतीने पुढचं करावं असं?
हो, खरंच भीती किंवा आपण त्याला घाबरणं म्हणतो ना, याच्याऐवजी जर अशा काही कारणास्तव, म्हणजे समजा 4 दिवसाचे तुमच्या घरात काही प्रॉब्लेम आला, त्या मातेकडून तुम्हाला जेवण ग्रहण करणंच करणं आहे किंवा तुमची तब्येतच बिघडली, तिथं तुम्ही नाथांना शरण जाऊन विनंती करायची आहे की माझ्याकडून असं होत नाही आहे, तर मला ह्या परवानगी द्या आणि मी हे खंड न करता ह्या ह्या दिवसानंतर पुन्हा चालू करेन, असं त्यांना सांगून परवानगी घ्या. ते निश्चितच तुम्हाला दंड न करता तुम्हाला आशीर्वादच देतात. काही घाबरण्याचं कारण नाही आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथं थांबायचं, पुढे प्रवास चालू करायचा आणि इच्छित उद्दिष्ट ठेवून मार्गक्रमण करत राहायचं. याच्यात काहीही घाबरण्यासारखं नाही आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, भक्ती ही भावावर अवलंबून असते. जितका तुमचा प्रेम भाव, प्रगल्भ भाव आणि शरण भाव हा दृढ असेल तेवढा तुमचा आशीर्वाद पक्का समजायचा. पण शक्यतो 9 दिवसात तुमचं होतच होतं, काही काळजी करू नका. पण जर झालंच तर शंका न बाळगता पुढे कंटिन्यू करून घ्यायचं ते, बस.
बरोबर. आता आपण नवनाथांचा जर आपण भक्त असो किंवा प्रत्येक भक्तांच्या घरी त्यांचा फोटो असतोच.
बरोबर.
मग नक्की फोटो चा काही नियम वगैरे आहे का, की तो कुठं ठेवला पाहिजे किंवा ते असताना काय केलं पाहिजे किंवा काय नाही?
तर शक्यतो आपण देव्हाऱ्याच्या बाजूला चौरंग मांडून आपण फोटो ठेवत असतो किंवा देव्हाऱ्यात ठेवतो.
हं,
फोटो शक्यतो छोटा ठेवायचा, की साधारण 1 बाय 1 पर्यंत फोटो ठेवू शकतो जागेच्या अभावी.
हं,
नाही तर फोटो हे आपल्याला भाव निर्मिती होण्यासाठी, कारण त्यांच्याकडे बघितले का आपल्या मनात भाव निर्माण होतात ना.
हं,
कारण आपले जे इंद्रिय बघतात, म्हणजे डोळे जे बघतात, तर आपल्या अंतरपटलावर ते उमटत असतं. म्हणून फोटो छोटा ठेवायचा. नियम एक आहे की ज्याला म्हणतो आपण एक जल शिडकून पुसून घ्यायचं, जसं आपण आंघोळ, शेवटी आपल्या मानसिकतेनुसारच आपल्याला रिटर्न्स मिळत असतात. त्यामुळे असे काही खास नियम नाही आहे, परंतु मूर्तीचा नियम आहे.
हं,
एक उंगल, 1.5 उंगल एवढी मूर्ती तुम्ही देव्हाऱ्यात ठेवू शकता. त्याच्या पुढच्या मूर्तीला षोडोपचार आणि त्या पूजा पद्धती बदलतात. पण भोळ्या भक्तीसाठी तुम्ही छोटे फोटो, छोटी मूर्ती एवढंच. आणि आपल्या देवघरात एका देवाची एकच मूर्ती किंवा फोटो पाहिजे, किंवा मूर्ती वेगळ्या, फोटो वेगळ्या, 2 किंवा 3 नसाव्या.
हं, हं, हं. बरोबर.
ते लक्ष्मी असेल, गणेशजी असतील, किंवा नाथांचे फोटो असला किंवा वेगळे लगेच ठेवायची गरज नाही. आणि तुम्ही जर गुरु केलेला असेल तर गुरूंच्या मार्गदर्शनाने तुम्ही ते पुढचा मार्ग करू शकतात की काय करायला पाहिजे, कुठल्या याची.
हं,
जे तुम्हाला मनापासून भक्तिभाव ज्या ईश्वराच्या चिंतनाने येत असेल त्याच्या समोर प्रतिमा किंवा फोटो ठेवणं अनिवार्य आहे.
हं.
बाकी याच्यात काहीच लॉजिक नाही आहे.
बरोबर.
तुम्ही फक्त भक्तीत लीन व्हावा हा मूळ उद्देश त्याचा.
बरोबर, बरोबर.
बरोबर. आता तुम्ही जे बोललात, की एक एक देवाची एकच मूर्ती असली पाहिजे. आता काही कारणास्तव आपल्या म्हणजे कुणी आणलेली असते, त्यांचा फोटो पण ठेवलाय, आलाय बाबा पूजूया. मग त्यांनी काय केलं पाहिजे आता या कंडिशनमध्ये?
हं.
त्यांनी एकतर एखाद्या मंदिरात ती देऊन टाकायची किंवा एखाद्याला भेट म्हणून द्या तुम्ही.
हं, हं,
समजा आणला नवीन फोटो आहे, तो आहे आपल्याकडे, तर त्यांना जो त्या भक्ती मार्गात आहे अशा व्यक्तींना द्या, त्याच्यातही पुण्य मिळतं, त्याच्यातही तुमचा वाटा असतो.
हं.
पण एकापेक्षा 2 नको.
हं. जसं मगाशी आपण सांगितलं, की बाबा जेव्हा आपण नवनाथ ग्रंथाचं किंवा नवनाथ भक्तिसाराचं जेव्हा आपण पारायण करतो, तर ते पारायण करताना जे दृष्टांत वगैरे आपल्याला येतात, तर ते थोडेसे आपण म्हणजे सांगू शकतो का, किंवा थोडंसं स्पष्टीकरण देऊ शकतो का की नक्की कशा कशा प्रकारचे दृष्टांत येतात किंवा तुम्हाला कशा प्रकारचे दृष्टांत आलेले आहेत, की जेणेकरून आपले जे भक्त मंडळी आहेत, जे सगळ्या गोष्टी ऐकत असतात, तर काही काही लोकांचं असं खरंच होतं की स्वप्नात एखादी गोष्ट दिसते पण त्याचा अर्थ समजत नाही त्या लोकांना, तर मग ती नक्की उमजण्यासाठी कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे पुढचं?
बरं बरं. मुळात आपण पारायण करत असताना ना आपल्या डोक्यात विचार चालू असतात आणि होतं काय की आपण ज्या देवतेला शरण गेलेलो असतो, जे पारायण करत असतो, ते नाथ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सूक्ष्म रूपाने आपल्या बरोबरच असतात. त्यामुळे जर आपल्याला स्वप्न पडले तर याला एक तर जाणकार व्यक्तींशी चर्चा करून तुम्ही त्याचं सोल्युशन शोधू शकता. दुसरी गोष्ट, दृष्टांत दिसणं म्हणजे जे जसं म्हणता ना मनी भाव जो आहे तो तुम्हाला तसा देव दिसतो, तसं तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं हे तुमच्या फ्रिक्वेन्सीकडून मिळत असतात नाथांच्या माध्यमातून.
बरोबर. बरं.
त्यामुळे जर तुम्हाला स्वप्न पडले, दृष्टांत, मग तुमच्या प्रश्नांना ते उत्तर असतात. म्हणजे जसं तुम्ही एखादी नोकरी करत असताना आकाशात उडतायत बुवा, किंवा अडचणी येत आहेत, तुम्ही निघालेत एका दिशेकडून जाण्यासाठी, मध्ये अडथळे येत आहेत, पण समजायचं की तुम्ही त्या कामात तुम्हाला थोडेफार अडथळे येणार, पण निश्चित त्या ठिकाणी तुम्ही पोचता. म्हणजे नाथ तुम्हाला कृपाप्राप्ती देऊन त्या ठिकाणपर्यंत किती अडचणी आल्या तरी पोचवतीलच.
बरोबर.
आणि हवेत उडताय वगैरे, एक तर वायू शरीरात जास्त झाला तसं स्वप्न पडतं. परंतु सध्या कसं आहे की मनोभूमिका काय आहे की एखाद्या ठिकाणी तुमचा अपमान होणं गरजेचं असतं किंवा अपमान होणार आहे की तुम्ही आता हवेत उडू नका, नाथ सांगतात तुम्ही जमिनीवर राहा.
बापरे! हं.
अहो, जास्त उडल्याने मग तुम्हाला खाली आणणं, कारण जितकं वर जाल खाली स्पीड यायला तेवढंच परिणाम तुमच्या बॉडीला जास्त होईल ना, म्हणून जमिनीवर राहा असं त्यांचं सांगणं असतं.
बरोबर.
किंवा काही कलर्स दिसतात, काही कपडे दिसतात, मग ते कपडे सजेस्ट करत असतात की ह्या कलरचे कपडे वापरा, हे वापरू नका. काही प्राणी दिसतात की ह्या प्राण्यांची सेवा करा. काही रोगी कष्टी लोकं दिसत असतील, अनाथाश्रमात जाऊन, किंवा अनाथ नाही म्हणता येईल त्यांना, ज्यांना ज्याची गरज आहे त्यांना तुम्ही मदत करा. म्हणजे तुम्ही दुःखी कष्टी लोकांच्या दुःखांमध्ये सहभागी होऊन पुण्याचा वाटा उचला असं नाथही सांगत असतात. आणि आपल्या जे नैवेद्य असतं ते शेअर का करतो आपण प्रसाद म्हणून, की आपल्या वाट्यातून त्यांना द्यायचं असतं.
हं.
म्हणजे तुम्ही देण्याचे भाव वाढवा. तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं navnath parayan करत असताना एक टॉपिक राहून गेला आपला, की जर तुम्ही माधुकरी मागून जर केली, जसं गाणगापूरला आपण माधुकरी मागतो ना 5 घरं, कारण आपल्याला तो अहंकार समर्पित करायचा असतो त्यांच्या चरणाशी.
हं. भिक्षावाळी मागतो. बरोबर. बरं.
जसं बालाजीला गेल्यानंतर केश त्यांना अर्पण करतो ना, केस म्हणजे आपला अभिमान.
हं.
तसं आपण माधुकरी मागताना आपला अहंकार त्यांच्या चरणाशी ठेवून तिथं भिक्षांदेही जेव्हा म्हणतात अलख निरंजन किंवा भिक्षा द्या, तर ते घेऊन त्याचं जे अन्न ग्रहण करतो आपण, तर ते एक भावाने भक्तीने आणलेलं अन्न असतं, सात्विक अन्न म्हणतो आपण त्याला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही आपला अहंकार त्याच्या चरणाशी घालून आपला भक्ती आणि आपली आत्मिक ऊर्जा वाढवून आपलं आत्मकल्याण करून आपला संसारिक मार्ग सुकर करावं, हा पारायणाचा मुख्य उद्देश.
उद्देश आहे. वा.
बरोबर.
एकदम सोपं, सरळ आणि सर्वांनी एकदा तरी पारायण करून त्याचं अनुभव घ्या आणि तो शेअर करा, आपल्या मित्रांना सांगा. कारण आपल्या याच्यात खूप काही दिलेलं आहे. आपण अशाही गप्पा करत जर बसलो तर तासन तास घालून देतो.
हम्म.
2-3 तासाची फिल्म सहज बघतो, पैसे खर्च करून बघतो. पण थोडासा वेळ काढून जर ह्याही गोष्टीसाठी वेळ काढला ना, तर तुम्हाला स्वतःलाच त्याचा फायदा होईल.
बरोबर, बरोबर.
हा,
आपण जसं आता पारायणाच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर नक्की पारायण केल्यामुळे आपल्या स्वतःमध्ये काय फरक जाणवतो किंवा कुठल्या कुठल्या गोष्टींपासून आपली मुक्तता होते, हे थोडंसं आपल्या भक्तांना कळू द्या.
भयमुक्त माणूस जीवन जगतो. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही वेळेस सक्षम विचाराने सुशिक्षित होतात. म्हणजे तुम्ही कुठलाही असं डळमळीत न होता, कारण या संसारात पैसे महत्त्वाचे, पण काही वेळेस आपल्याला योग्य निर्णय क्षमता नसते. त्यावेळेस आपल्याला या आशीर्वादाने निर्णय क्षमता येते आणि आपण योग्य तो निर्णय घेत पुढे पुढे चालतो. कारण एक निर्णय चुकल्याने पुढचा सगळा मार्ग बदलतो. बऱ्याच वेळेस 3 मार्ग असतात, आपल्याला गुगल मॅप वगैरे नसतं. यावेळेस कुणाला तरी विचारतो आपण, मग नाथांना विचारल्याने ते मार्ग सांगतात, ह्या मार्गाने जा, कारण हा तुझा गोल आहे. कारण दुसरा मार्ग काटेरी असला तर ते सांगतात इकडे जाऊ नका.
हम्म.
कारण हे विचार येणं सुद्धा हा आशीर्वादाचा एक भाग आहे. म्हणून पारायण केल्यानंतर किंवा भक्तीत डुबल्यानंतर भक्तिभावात पुढे पुढे जात असताना आपल्याला स्वतःकडून काम करून घ्यायला एक मदत होते. आपली स्वतःचीच आपल्याला मदत झाल्यानंतर आपण योग्य तो मार्ग योग्य त्या निश्चित ठिकाणी पोचून आपला परिवारसहित आपण सक्षमपणे जगायला, विचार विनिमय करायला आणि आपण सात्विक जीवन जगायला आनंदाने प्रेरित होतो. आणि सर्वात महत्त्वाचा आनंद हा त्याचा आउटपुट आहे. कारण तुम्ही आनंदी जीवन जगत नसाल तर तो जीवन व्यर्थ आहे.
बरोबर.
कंटाळवाणं जीवन कोणाला आवडतं सांगा ना मला तुम्ही.
खरं.
आणि आज आपल्या तोंडावर हसू आहे, आपण तुमच्याशी बोलतो आहोत, हा आपला स्वाध्याय झाला, सत्संग झाला.
हम्म.
आणि आपण इतर गोष्टीत जे लक्ष घालतो, थोडंसं ते लक्ष वेळ काढून जर याच्यात घातलं तर आत्मिक ऊर्जा आणि स्वतःचाच एक वेगळा मार्ग निवडून स्वतःचा अनुभव घेऊन तुम्ही स्वतः एक अनुभूती ज्याला म्हणतात ना, साखर गोड कशी तर स्वतः खाऊन बघा.
बरोबर.
पारायण करा. पारायण केल्याने तुम्हाला प्रेरणा मिळते आणि उद्देश ठेवून करा, नाही तर निष्काम करा, पण करा.
बरोबर. आता हे पारायण सगळे करतीलच अशी आपण आशा धरूया. आता पारायण झाल्यानंतर एक दिनचर्या असते. आता तुमची दिनचर्या नक्की काय असते, कशी असते हे जाणून घ्यायला आवडेल.
हो. हा हा हा.
किंवा तुमची पण सांगा आणि आपल्या भक्तमंडळींनी किंवा आपल्या प्रेक्षकांनीही कशी दिनचर्या पाळावी, कारण की भरपूर लोकांना कामातनं वेळ मिळत नाही, सकाळी जायची गडबड असते, रात्री आल्यानंतर 8-9 वाजलेले असतात, मग असं डोक्यात असतं की बाबा संध्याकाळचा टायमिंग निघून गेलाय, तर मग ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, आधी तुमचं आणि नंतर प्रेक्षकांचं.
अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आपल्या जीवनाशी निगडीत आहे. सर्वात महत्त्वाचं, आपण हे शरीर ना माध्यम म्हणून वापरतो, याच्याकडून काम करून घेत असतो. याला सुदृढ सक्षम ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सर्वात आधी तर उठल्यानंतर आहे ना, आपले जे सुचिरभूत होण्यापर्यंत ठीक आहे, पण त्याच्या आधी थोडासा व्यायाम हा गरजेचा असतो. तोही सूर्यनमस्कार. त्याच्या सूर्याचे 12 नावं येतात आणि सूर्यनमस्काराने सर्वांगीण आपल्याला शरीराला एक ऊर्जा प्राप्त होते.
बरोबर.
त्याच्यानंतर आंघोळ केली, पारायणाला बसा किंवा एक अध्याय वाचायला बसा. आणि त्याच्यानंतर आपण जी सकाळची एक पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण करतो ना, ही आपल्याला दिवसभर, म्हणजे आपण रोज श्वास घेतो क्षणाक्षणाला, जेवण करतो शरीराला, तसं आपण जर ही दिनचर्येमध्ये, आता मी सकाळी उठल्यानंतर व्यायाम करणं, आंघोळ करणं, पूजा करणं, एक अध्याय वाचणं आणि नाथांचं स्मरण करणं आणि ध्यान करणं 108 वेळेस. मी बगलामुखी साधक असल्यामुळे बगलामुखीचा मंत्र येतो, नाथांचा मंत्र येतो, माझ्या गुरूंनी दिलेला गुरुमंत्र येतो. हा 1.5 तासाची माझी दिनचर्या आहे. मला 1 ते 1.5 तास लागतात, 2-2 तास लागतात. मग देव्हाऱ्यात जे देव असतील त्यांची पंचोपचार पूजा करणं, स्नान, नैवेद्य, फूल, फळ, धूप, अत्तर, गंध, चंदन, लेपन, आणि ह्या पद्धतीने त्यांना पूजा केली की एक आपण ध्यान करतो, मंत्रजप करतो माळेवर. आणि त्यानंतर आपल्याला जे निश्चित पारायण करायचं असेल किंवा मी बऱ्याच वेळेस गुरुचरित्र असेल, हनुमान चालिसेचा पाठ करतो, नवनाथ भक्तिसार, असे बरेच आहे. पण मी जास्तीत जास्त नाथ उपासक असल्यामुळे मी नवनाथ भक्तिसाराचे मला नाही झालं तर एक पान तरी वाचतो मी रोजचं.
जेणेकरून तुम्हाला आठवण असते की अरे हा, त्या काळात काय झालं होतं आणि नाथ कशा पद्धतीने जीवन जगले ते, किंवा जीवनक्रम करत असताना त्यांनी सामाजिक भान ठेवून समाजासाठी सर्व काही समाजासाठी केलेले.
हं.
त्यांच्याकडे तर सिद्धी होते, ते काही करू शकत होते ना, परंतु त्यांनी तसं न करता समाजाप्रती आपण देणं लागतो, घेणं लागतो. तसं तुम्ही संसारात राहून सुशिक्षित, संस्कारी, कारण आपल्याला शिक्षित व्हायचंच आहे, परंतु संस्कार पण गरजेचे.
बरोबर. बरोबर.
मागच्या Podcast मध्ये आपण बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या, पण आपल्याला ह्या Podcast मध्ये पारायण का करायचं आहे की आपल्याला थोडेसे शिक्षित संस्कार घ्यायचे आणि त्यांची दिनचर्या, त्यांच्या जीवनात असलेल्या घटना याच्यातून आपल्याला काहीतरी शिकून, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला असं भीती वाटत असेल ना, आणि बऱ्याच वेळेस निगेटिव्हिटी, पॉझिटिव्हिटी याचे विचार असतील आणि काही शंका कुशंका येत असतील, तर पारायण विशिष्ट अध्याय विशिष्ट गोष्टीसाठी वाचू शकतात.
सांगितलं. हं.
जर तुम्हाला याच्या बाबतीत जाणून घ्यायचे असेल तर कमेंट करा. जर तुमचे प्रॉब्लेम असेल तर कुठला अध्याय वाचावं हेही सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन आपण करू, आणि तुम्हाला जे हवं असेल ते मिळवा, सोपी.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. जसं की आता तुम्ही सांगितलं की बाबा तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असेल त्याप्रमाणे आपण अध्याय वाचू शकतो, बरोबर.
<laughs>
तर मला हेच थोडंसं जाणून घ्यायला आवडेल, आता मला उत्सुकता लागली की नक्की नवनाथ भक्तिसारामध्ये एक थोड्या प्रमाणात कोणत्या कोणत्या काय काय गोष्टी आहेत, एक थोडंफार तुम्ही आम्हाला सांगा.
अच्छा, अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत तीन मानवाच्या गरजा, याच्या व्यतिरिक्त गरजाच नाहीये. अन्न म्हणजे चांगलं पौष्टिक अन्न मला सात्विक मिळणं खायला, हे महत्त्वाचं. चांगले वस्त्र परिधान करून मी समाजात मिरवणं, आणि निवारा म्हणजे माझं घर असलं पाहिजे, परिवार असला पाहिजे. मग याच्यात बऱ्याचशा लोकांना ह्या तिन्ही पॉईंटमध्ये ज्या ज्या अडचणी येतात, तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम असतील, तुम्हाला सांसारिक प्रॉब्लेम असतील, तुम्हाला चांगले सक्षम तुम्ही मुळात तर ना लग्न ही अशी एक घटना आहे की तुम्हाला एक सुशिक्षित सक्षम एक जीव जन्माला घालण्यासाठी ती क्रिया असते ॲक्च्युली. आणि मुळात सगळं विसरून आपण आपला एन्जॉय करत असतो फक्त. तर भक्तिभाव हे शिकवतं. आता नाथ म्हटल्यावर तर त्यांचा जन्मच अयोनी आहे, ते सर्व शरीराने जन्मच झालेला नाही आहे, परंतु आपण या शरीराकडून काय काय करून घेऊ शकतो, तर याच्यासाठी आपण पारायण करू शकतो. त्याच्या सर्व दिलेलंच आहे. तुम्ही तुमचा अर्थ, मोक्ष, काम याच्या सर्व आलं. काहीही गोष्टीसाठी तुम्ही पारायणाचा आधार घेऊ शकता, जेणेकरून जीवन जगत असताना तुमचा पुढचा मार्गातल्या येणाऱ्या अडचणींवर उत्तरं मिळून तुम्हाला सुकर मार्गक्रमण करण्यासाठी तुम्ही याचा आधार घेऊन आशीर्वाद मिळून एक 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 मार्ग पुढे नेऊ शकता.
पण नेमकं आपले कथासार जे म्हणतो आपण की अध्याय 1, अध्याय 2, अध्याय 3, तर त्याच्यामध्ये थोडक्यात काय सांगितलेलं आहे असं थोडंसं?
नाही, आता आहे ना हा डिटेल्स तो वेगळा भाग येतो. त्याच्यात तुम्ही पुस्तक वाचाल ना तर त्यात शेवटी दिलेलं आहे की हा अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला काय त्याचा प्रसाद मिळू शकतो.
अच्छा.
हा, त्याच्यासाठी हे मी न सांगता तुम्ही पारायण करा आणि त्याच्यातून जाणून घ्या.
वा, छान. मला अजून असं एक विचारायचं होतं किंवा माझी अजून अशी एक उत्सुकता होती विचारायची की मी धुनी हा शब्द खूप ठिकाणी ऐकला आहे की बाबा Navnath महाराजांची धुनी असते, किंवा आपण गिरनारवरती पाहिलं तर तिथे पण एक धुनी आहे दत्त महाराजांची की ती कधीच विझत नाही किंवा ती कधीच काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला.
हा. हो,
तर तशी धुनी हा काय नक्की प्रकार आहे आणि ते Navnath महाराजांची धुनी तर हे काय असतं नक्की?
ॲक्च्युली त्यावेळेस धुनी म्हणजे ना एक ढोबळ मानाने आपण की कुंड असतं, त्याच्यात अग्नी प्रज्वलित केलेला आहे त्यांनी, तो अजूनपर्यंत प्रज्वलित आहे. पण त्याच्यात आहुती किंवा समिधा टाकत असतात. परंतु याच्यात आउटपुट असं आहे की आपल्या आतली धुनी जी आहे ना, ऊर्जात्मक आत्म्याचा आत्मसाक्षात्कार हा कंटिन्यू प्रखर राहावं. कारण बघा ना, आपल्या बॉडीतून असा काय पदार्थ किंवा गोष्ट निघून जाते की आपलं हे मृतप्राय शरीर 2 दिवस पण आपण घरात नाही ठेवू शकत. मग त्यावेळेस ती धुनी प्रज्वलित ठेवावीच लागते. आणि त्यांनी ते त्यावेळेस जी धुनी म्हणजे पंचतत्व आहेत, अग्नितत्व आहे, तर अग्नितत्वाला ऑर्डर केलेली की तू इथून जायचं नाही, आणि म्हणून ते कंटिन्यू प्रज्वलित आहे.
बाप.
म्हणजे राख येते ते झाकून ठेवतात, ती राख बाजूला केली की ते मध्ये विस्तव तसाच असतो. मग समिधा टाकल्यानंतर मग ते हे सांगतं की तुम्ही ह्या आपल्या शरीरामध्ये जी धुना जाळायची आहे ती भक्तिभावाची आहे, ती कंटिन्यू प्रज्वलित ठेवा.
हम्म.
हा त्याचा मागचा एक उद्देश आहे, सगळ्यात सोपा.
वा.
तर नक्की आपण आता हे जाणून घेऊया की गुरुकडनं दक्षिणा म्हणजे गुरुला दक्षिणा किती द्यावी याचं किती महत्त्व आहे.
तर शास्त्रामध्ये त्याचा आधार लिहिलेला आहे की दशवा अंश गुरु को दीजिए, जीवन जन्म सफल कर लीजिए, असं कबीरवाणीत लिहिलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कमाई करतो ना, तर गुरु दक्षिणा हा प्रकार कसा असतो की तुमचं समर्पण आहे, तुमचा अहंकार आहे, तुमचा भक्ती आहे, हे पण समर्पण करू. परंतु आत्ता चलन ज्याला म्हणतो आपण, लक्ष्मी नाही चलन, तर दक्षिणा हा कसं असतं, गुरु च्या ठिकाणी भंडारा चालत असतो किंवा गुरु काही उपक्रम राबवत असतात की त्याच्यात तुम्ही सम्मिलित होऊन तुमच्या पुण्याचा वाटा उचलत यावा, म्हणून तुमच्या कमाईचा 10वा अंश हा पुण्यकर्मात जाऊ द्यावा. परंतु पुण्यकर्म काय हेच कळत नसल्यामुळे आपण गुरुदक्षिणा द्यायलाच हवी. कारण कसं असतं की फ्री ऑफ चार्ज कुठलंही नॉलेज मिळालं की त्याचं महत्त्व नसतं. म्हणून जर तुम्हाला गुरु असेल, गुरु केलेला असेल, दरवर्षी गुरुपौर्णिमेला त्यांच्या चरणाशी जाऊन त्यांना कपडे घेणं, फलं देणं, फळ देणं, खायला घेऊन जाणं आणि थोडेफार मूल्य पैसे, तुमची कुवत असेल, ऐपत असेल, गुरु मागत नाही. मुळात गुरुला अपेक्षा असते तुम्ही भक्तीत उतरावं, भक्तीत यावं, ही त्यांची अपेक्षा असते. साधना करावी, आत्मकल्याण करावं.
बरोबर.
परंतु आत्ता चलनवलनासाठी एक पैसे हा स्वरूप आहे.
हं.
मग त्यांनाही तुम्ही तुमच्या जेवढे ऐपत असेल, कुवत असेल, ते तुम्ही त्यांना लीन होऊन ते पण समर्पित, हे घ्या पैसे वा, हे नाही की ही दक्षिणा. दक्षिणा म्हणजे तुमचा भाव, अहंकार त्याच्यात असला पाहिजे की तुम्ही अहंकार तिथं चरणाशी लीन झालं पाहिजे.
बरोबर.
आणि शेवटी आपल्या याच्यात शरीरधारी गुरुलाच महत्त्व आहे.
हं.
त्यामुळे मेरी भक्ती गुरु की शक्ती, कारण छोटे छोटे मार्गदर्शन करण्यासाठी गुरु आवश्यक असतो आणि गुरु विना हा संसार, हा भवसागर टळणंच शक्य नाही. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की मी सक्षम, पण बालवाडीचा गुरु, पाचवीचा गुरु, दहावीचा गुरु, कॉलेजचा गुरु, PhDचा गुरु, ज्या ठिकाणी नोकरी करतात तो गुरु, घरातला गुरु, आईवडील गुरु, हे सगळे गुरुस्थानीच असतात.
वाह!
पण भवसागर टाळण्यासाठी हा गुरु आहे, आध्यात्मिक मार्गासाठी हा गुरु आहे. आणि आपण नाथपंथीय शाबर मार्गासाठी तुम्हाला काही अडचण असेल कमेंट करा पुन्हा, आणि तुम्हाला याच्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर नक्की मोबाईल नंबर खाली दिलेलाच आहे. आणि आपण लवकरच पूजापाठ कशी करावी, वेगवेगळे प्रयोग कसे करावे किंवा नाथपंथातले काही गोष्टी काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहोत. त्याची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही निश्चित ह्या मार्गात येऊन आत्मकल्याण करू शकता आणि स्वकल्याण करून जगत कल्याणासाठी सामाजिक याच्यात बांधिलकी म्हणून भाग घेऊन आपण एक आपलं जीवन सफल करूया, हा आपला प्रामाणिक उद्देश.
हं. वाह!
म्हणून पारायण करा शेवटी. जय गुरु Gorakhnath, जय Navnath, जय बाबा मच्छिंद्रनाथ, जय गुरुदेव दत्त आणि जय भोलेनाथ.
वाह! वाह! सर तुम्ही ज्या प्रकारे मार्गदर्शन केलं किंवा ज्या प्रकारे आपली जी चर्चा झाली ती खूप म्हणजे उत्सुकतावर्धक होती आणि आम्हाला पण खूप छान वाटलं ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायला. कारण की आमच्या पण मनात कुठे ना कुठे ह्या गोष्टी चालूच होत्या की बाबा नक्की पारायण कशासाठी करतात, नक्की पारायण केल्याने काय आपला उद्देश सफल होतो किंवा कोणत्या कोणत्या संकटातून आपण बाहेर पडू शकतो पारायण केल्यानंतर. त्यामध्ये गुरुचरित्राचं असो, स्वामी समर्थ महाराजांचा असो, Navnath महाराजांचा असो, तर थोडक्यात आपल्याला Navnath भक्तिसाराच्या पारायणचं पण कळलं, पण त्याचप्रमाणे तुमचे पण जे गुरु असतील, ज्यांना तुम्ही देव मानत असाल, ते स्वामी समर्थ झालं, दत्तगुरु झालं, त्यांचंही तुम्ही पारायण त्याच पद्धतीने करा, जेणेकरून फक्त तुमच्या मनातला, जसं तुम्ही बोललात की तुमच्या मनातला भाव हा उत्पन्न झाला पाहिजे आणि तेणेकरून तुमचं पारायण हे सफल नक्कीच होईल.
करा.
आणि तुम्ही इथे येऊन जे मार्गदर्शन केलं ते खरंच खूप छान होतं. आणि जसं आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या तसं नक्की आपल्या प्रेक्षकांना पण खूप छान पद्धतीने ह्या गोष्टी कळाल्या असतील. आणि तुम्हाला जसं सर बोललेच मगाशी की जसं तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर सरांचा नंबर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहोत. मागच्या वेळेस खूप लोकांनी सरांना कॉल केले होते, सरांना भरपूर शंकांचं सरांनी निरसन केलं आणि भरपूर लोकांनी नाथपंथातल्या सरांकडनं दीक्षा पण घेतलेली आहे. काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर नक्कीच सर मार्गदर्शन आपल्यासाठी करतात आणि आपण इथून पुढे त्याच पद्धतीने जाऊयात. आपला हा व्हिडिओ पाहून तुम्ही जरी नाथपंथाचं किंवा नवनाथ भक्तिसाराचं पारायण केलं तरी हा व्हिडिओ आपला सार्थकी लागला आम्ही असं म्हणेल. आणि तुम्हाला काही इथून पुढे वाटलं तर आम्ही सगळे आहोतच. धन्यवाद.
धन्यवाद. आदेश आदेश, नाथो को आदेश, नवनाथो को आदेश.